सर्वसामान्य माणूस आणि शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचला पाहिजे या दृष्टीने काम केलं पाहिजे, असं मत कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती मंगेश कर्णिक यांनी व्यक्त केलं. सांगलीतील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये स्वर्गीय पतंगराव कदम आणि निवृत्त सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश भूषण गवई यांचे तैलचित्र लावण्यात आले. या सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती ए बी कडेठाणकर, न्यायमूर्ती एस बी चपळगावकर, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तैलचित्रांचं अनावरण पार पडलं. याप्रसंगी आमदार विश्वजित कदम यांच्यासह कदम कुटुंबीय देखील उपस्थित होतं. कोल्हापूर खंडपीठाची निर्मिती केल्याबद्दल भूषण गवई आणि सांगली जिल्हा न्यायालयाची इमारत उभी केल्याबद्दल पतंगराव कदम यांचा तैलचित्र सांगली जिल्हा न्यायालयामध्ये लावण्यात आले.
कारण त्यांचं जे त्यांची जी फिलॉसॉफी होती की हा जो न्याय असतो तो शेवटच्या घटकापर्यंत पोचला पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. आणि हीच त्यांची जी संकल्पना आहे. आज आत्ताचे Chief Justice of India Suryakant साहेब आहेत, त्यांनी हेच म्हटलेलं आहे, हे फक्त this justice delivery system is not the prerogative of the rich people, but it should reach the last segment of every city, every village, every town. तो एक महत्त्वाचा जो डिफरन्स आहे, जो गवई साहेबांना कधीचा ज्ञात झाला असेल, तो मला ज्ञात झाला ती म्हणजे असं की माझ्याकडे एक पक्षकार होता, एक श्रीमंत पक्षकार, ज्याला एका बँकेने काहीतरी हजार रुपयाचं त्याचं काहीतरी नुकसान झालं होतं आणि त्या बँकेविरुद्ध कॉम्पन्सेशन दावा करायसाठी म्हटलं, हजार रुपयासाठी कशाला करताय, मिळाले ना तुम्हाला पैसे? नाही म्हणे, मला त्याचा त्रास झाला म्हणे, it's a matter of principle आणि आपल्याला बेस्ट सुप्रीम कोर्टचे वकील उभे करायचे त्या मॅटरमध्ये. म्हटलं, अहो तुमचे लाखो रुपये खर्च होतील, काही प्रॉब्लेम नाही म्हणे. तर तिकडे असं जाणीव झाली की काही लोक असे आहेत की जे हजार रुपयासाठी लाखो रुपये घालवू शकतात, पण गावामध्ये बरेच लोक असे आहेत की एक लाखाच्या क्लेमसाठी आपला क्लेम ते सोडून देतात, कारण त्यांना दहा हजार वकिलांना द्यायला फी नाही आहे. तर या कारणासाठी हे जे बेंचेस आहे, हे डिसेंट्रलायझेशन आहे, सामान्य माणसांपर्यंत न्याय पोचला पाहिजे, ही जी संकल्पना.